विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल पुंडलिक वरदा
विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान ज्ञानेश्वर महाराज की जय.
भगवान जय.
तुकाराम महाराज सद्गुरु जोग महाराज की मूळ माता की जय.
महाराज की जय.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम सद्गुरु जोग महाराज की क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. आई अंबाबाईचा, आई भवानी मातेचा. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नाम,
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरणा संतांचे या.
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपा जाणे कथेचा विसार, त्यांच्या कृपा जाणे कथेचा विसार. बाबाजी सद्गुरु दास तुका,
सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करो प्रथम नमन. दुसरे चरणा संतांच्या, त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो जोडोनिया कर, चरणी ठेवी तो माथा, चरणी ठेवी तो माथा, परिसावी विनंती माझे पंढरीनाथा, परिसावी विनंती माझे पंढरीनाथा.
हे जोडून या करणी ठेवी तो माता, चरणी ठेवी तो माता, परसावी विनंती माझ्या पंढरीनाथा, परसावी विनंती माझ्या पंढरी.
आसन स्वभावालो तुझिया ठाया,
कृपा दृष्टी पाहे मजकड पंढरी राया, कृपा
दृष्टी पाहे माझ्या पंढरी राया,
असो नसो भावालो तुझी ठाया,
कृपा दृष्टी पाहे माझ्या पंढरी राया, कृपा दृष्टी पाहे माझ्या पंढरी राया.
जोडून या कर चरणी ठेवितो माथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा, असो नसो भाव आलो तुझी आठाया, कृपादृष्टी पाहे मजकडे पंढरीराया. ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आये, माझे पंढरीचे आये, भीमा आणि चंद्रभागा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपे सेवेकरता निवडलेला अभंग महान जगद्गुरु श्रीमंत श्री तुकाराम महाराजांचा चार चरणाचा सर्वांच्या पाठांतरातील परिचयातील सेवेकरता घेतलेला आहे. या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ तुमच्या समोर ठेवतो. या अभंगाचा भावार्थ असा आहे, महाराज म्हणतात एक देव आपलासा करून घ्या, त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या जीवाला सुख मिळणार नाही. भगवान परमात्मा सोडून संसारामध्ये रममाण झाला तर दुःख मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण हा संसार दुःखाची जनिती आहे. अविनाशी असणाऱ्या भगवंताचं भजन चिंतन केल्यानंतर तो अविनाशी असणारा भगवान परमात्मा तुम्हाला देखील अविनाशी करून घेतल्याशिवाय राहणार नाही. अविनाशी स्थिती म्हणजे नेमकी काय? पुन्हा जन्मावं लागणार नाही, पुन्हा मरावं लागणार नाही. तुमची कीर्ती या महाराष्ट्राच्या पाठीवरती उत्तरोत्तर राहील. अभंगाचा सरळ सरळ भावार्थ यथामती यथावकाशी अभंगाला चिंतन मांडण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा. श्री क्षेत्र मूळमाता मंदिर, मोग्रस, तालुका अकोले, जिल्हा नगर. मी अहमदनगर म्हणणार नाही, कारण अहमद्या आणि महमद्या मरून जवळजवळ 350 वर्ष झाले, म्हणून मी आता श्रीनगर म्हणणार आहे. या ठिकाणी श्रीमंत श्री मूळ मातेच्या चरणावरती ही सेवा करत असताना सुंदर मृदंगाचार्य, महाराष्ट्रातील नामवंत मृदंगाचार्य विठ्ठल बाबा या ठिकाणी उपस्थित आहे, ज्यांच्या माध्यमातून मी कीर्तन शिकलो, असे आमचे गुरुवर्य म्हटलं तरी काही हरकत नाही, असे नितीन दादा आणि नितीन दादांच्या माध्यमातून माझा येण्याचा योग आला. त्यांच्या संस्थेतील हे सगळे विद्यार्थी मित्रमंडळ, त्यांच्या चरणावरती माझं मस्तक ठेवतो. अध्याय क्रमांक 1 संपला.
या ठिकाणी मला मिळालेले गायन आचार्य मुकुंददादा चौधरी, हरिभक्तपरायण आदरणीय मुकुंददादा बोराडे, आदरणीय सर्वच महाराज मंडळी, मला कुणाचं नाव माहीत नाही. हा, या ठिकाणी महाराष्ट्रातील नामवंत चॅनल गजर हरिनामाचा, ज्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोर कोपऱ्यापर्यंत हे कीर्तन दिसणार आहे, असे गजर हरिनामाचा चॅनेल. आणि त्या ठिकाणी सुंदर या ठिकाणी नियोजन आहे, विशेष करून तरुणांकरता मोठ्याने टाळी वाजवा. हा, फार गोड सुंदर सुंदर अभंग सेवे करता निवडलेला आहे. आता माझा तुम्हाला काही 4-5 प्रश्न विचारणार आहे बरं का, आणि प्रश्न विचारून मी माझ्या सेवेमध्ये जाणार आहे. माझा पहिला प्रश्न असा आहे, घटस्थापनेला घट बसवतात आणि घटस्थापनेला घट बसवल्यानंतर आई जगदंबेचं आगमन महाराष्ट्रामध्ये होतं. प्रश्न माझा असा आहे की महाराष्ट्रामध्ये घट जो बसवतात, अनेक मला वाटतं अनादी काळापासून ही घटाची परंपरा आहे, पण घट मातीचाच का बसवतात हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न माझा असा आहे, घटाच्या शेजारी दिवा लावला जातो, हा दिवा का लावला जातो हा माझा दुसरा प्रश्न आहे. आता तुम्ही म्हणाल उत्सव देवीचा आहे आणि अभंग देवाचा का निवडला? कारण देव देवी हे दिसायला जरी दोन असले, लक्षात घ्या मी काय सांगतोय, हे दिसायला जरी दोन असले तरी हे आहेत मात्र एक. देव अशी गोष्ट आहे जी तिन्ही लिंगामध्ये चालते. ऐका मी काय सांगतोय, देव अशी गोष्ट आहे जी तिन्ही लिंगामध्ये चालते. एक ऐका, रूप पाहता लोचनी तो हा विठ्ठल बरवा, तो तो पुल्लिंग. चला पुढे आता, आपुला तो आपुला तो एक देव करून घ्यावा पुल्लिंग. आता असो या, हेच हेच हाच देव शब्द स्त्रीलिंगामध्ये देखील चालतो. बघा कसा चालतो, आपण त्याच विठ्ठलाला विठाबाई या शब्दानं देखील आमच्या संतांनी हाक मारलेली आहे. काय काय हाक मारली संतांनी सांगितलं, हा शब्द स्त्रीलिंगामध्ये देखील चालतो. आता दररोज कीर्तन चालू आहे, थोडासा आवाजावर माझा परिणाम झालाय, गोड करून घ्या एवढी विनंती आहे. रात्री मंगळवेढ्याला होतो, दिवसभर प्रवास करून या ठिकाणी मी आलेलो आहे आणि माझ्या तालुक्यात कीर्तन म्हटल्यानंतर मला फार आनंद होतो महाराज, कारण हे माझ्या तालुक्यातलं कीर्तन आहे. माझा जन्म कोठे खुर्द गावचा आहे, मी काय लांबचा नाही, तुमच्या जवळचा आहे. ऐका, अभंग सांगत असताना मी तुम्हाला सांगितलं देव हा शब्द स्त्रीलिंगामध्ये देखील चालतो आणि देव हा शब्द नपुसक लिंगामध्ये देखील चालतो. सुंदर ते ध्यान, ते ते ध्यान, ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया, बरोबर की ना? ते ध्यान सुंदर ते ध्यान, हा तीनही लिंगामध्ये चालणारा शब्द आहे. आणि म्हणून आजचा अभंग आपुला तो एक देव. आता देव आणि देवी वेगळी नाही. ज्ञानोबरायांची ओवी फार सुंदर आहे. अलंकापूर भूमीमध्ये राहतो आणि माझ्या राजाचं नाव घेणार नाही असं होणार नाही.
अलंकापूर भूमीमध्ये राहत असताना अलंकापुरासाठी नोहे नोहे संपूर्ण महाराष्ट्रासाठी माझी माऊली म्हणजे राजा आहे, माझी माऊली म्हणजे राजा आहे. आम्ही <clears throat> पहाटे 4 वाजता जेव्हा आमचे बोधे बाबा म्हणायचे बघा, बोधे बाबा 4 वाजता उठायचे महाराज. आणि 4 वाजता उठल्यानंतर बोधे बाबाला विद्यार्थी विचारायचे, बाबा तुम्ही 4 वाजता उठता आणि मंदिरामध्ये जाऊन काकड्याला काकड्या करता जाऊन बसता, तुम्ही काकड्या करता का जाऊन बसता? त्यावेळेस बोधे बाबा म्हणायचे, ज्ञानराजा हे साधकासाठी आई आहेत, नोहे नोहे ज्ञानराजा हे साधकासाठी राजे आहेत. आणि राजा उठायच्या अगोदर प्रजेनं उठावं, राजा झोपल्यानंतर प्रजेनं झोपावं, हा आपल्या शास्त्राचा नियम आहे. आणि म्हणून राजे उठायच्या अगोदर आम्ही उठतो आणि राजे झोपल्याच्या नंतर आम्ही झोपतो. हे बोधेबाबांचं वाक्य आहे. दादा मी तर तुम्हाला सांगेल, अलंकापुरीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक महाराजांनी कीर्तनामध्ये एकदा तरी ज्ञानोबराची आठवण काढावी, कारण ज्यांच्या ज्यांच्या नावावरती आम्ही भाकर खातो त्या माऊलीचं नाव घेणार नाही असं होणार नाही. ऐका राजे, ज्ञानराजांची ओवी आहे. ज्ञानराजा याच देवीचं वर्णन करत असताना म्हणतात, शंभू तेथे अंबिका, बरोबर की नाही, चंद्र तेथे चंद्रिका, संत तेथे विवेका असणे की जे, जिथे शंभू असतो तिथं देवी ही असणारच महाराज. आणि म्हणून ह्या देवीचं वर्णन काय करावं बाबा, काय वर्णन करावं. आणि विशेष आता हे झालं आमच्या अभंगातून वर्णन. अभंगांमध्ये नाथबाबांनी देवीचं वर्णन किती सुंदर केलेलं आहे. आषाढे कार्तिकी तुझ्या गोंधळाचे दाटे हो,
आषाढी कार्तिक तुझ्या गोंधळाची पुंडलिक देवता शोभे वाळवंटी हो, पुंडलिक देवता शोभे वाळवंटी. एक जनार्दनी आंबा उभी कर ठेवणी कटी हो, आंबा उभी कर ठेवणी कटी हो. उदो बोला उदो बोला उदो बोला बोला उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्ण बाई बाबुलीचा हो, उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्ण बाई बाबुलीचा हो, उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्ण बाई बाबुलीचा हो, उदो उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्ण बाई बाबुलीचा हो.
गोड प्रमाण दिलं बघा. एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवून कट. या अंबाबाईचं वर्णन आमच्या नाथबाबांनी केलं. म्हटले काय सांगावं तिचं वर्णन, काय वर्णन करावं तिचं, काय वर्णन करावं तिचं. आता तुम्ही म्हणाले काय महाराज गोंधळे का काय, पण गोंधळाच्या रूपानं आज सांगतो बरं का जरा जरा, कारण आईच्या दरबारात आहे म्हणून सांगतो. ऐका, काय वर्णन करावं तिचं. स्वर्ग मृत्यू पातळ यांचा मंडप घातलाव, अरे चारी वेदाचा फुलवरा बांधिला व शास्त्र पुराणे अनुवादिती तुझा गोंधळ मांडीला व. उदो बोला उदो बोला उदो बोला
उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्ण माय माऊलीचा हो. उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्ण माय माऊलीचा हो.
उदो बोला.
उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्ण माय माऊलीचा हो.
तिचं वर्णन काय करावं महाराज, काय वर्णन करावं? ऐका ऐका मायबाप, संत महात्म्यांना तिचं असं ह्या अलीकडच्या गोंधळी वर्णन करतात महाराज. अलीकडच्या गोंधळ्यांचे गोंधळ ऐकण्याजोगे नाही महाराज. आता विनोदाचा भाग म्हणून सांगतो, अलीकडचे गोंधळी देवीचं वर्णन करतात. तिरकी टोपी मदल्या भांगावरी ओ, आंबाची नजर शिंगाड्या बकरावरी ओ. हे हल्लीचे गोंधळ बरं का, जुन्या काळचे गोंधळ ऐका. आमच्या नाथबाबांनी वर्णन केलं त्या अंबाबाईचं, किती सुंदर आहे महाराज ती. ऐका, स्वर्गा मृत्यू पाताळ यांचा मंडप घातला वो, चारी वेदाचा फुलवरा बांधिला, फुलवरा बांधला आणि मग तिच्या समोर घट बसवला.
वा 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 वा.
आता घट कशाचा बसवतात?
मातीचं.
सोन्याच्या हंड्याचा. झोपले काय? बोला ना, मी तुमचाच आहे, अकोल्याचा आहे, मोठ्या मोठ्याने बोला. हा, घट कशाचा बसवतात? चांदीचा, मातीचा. कधी विचार केला का? कधी कधी विचार केला का मातीचा घट का बसवतात? का बसवतात मातीचा? बरं जाऊ द्या, ते नसेल समजत तर मी आणखीन सोपं करून सांगतो. आपल्या सप्त्याच्या सांगतेला काल्याचं कीर्तन ठेवतात, बरोबर की नाही? आतापर्यंत तुम्ही जेव्हा जेव्हा काल्याची कीर्तन पाहिली, काल्याच्या कीर्तनामध्ये मडकं लटकवतात, लटकवतात ना, लटकवतात. असं कधी झालं काय? लय श्रीमंत गाव आहे, श्रीमंत आहे, बागायदार आहे, बागायतदार गाव आहे म्हणून त्यांनी सोन्याचा हंडा लटकवला नाही महाराज. मग चांदीचं नाही, सोन्याची किंमत नाही, मग तिथं मातीची किंमत आहे. आता मातीचंच मडकं दसऱ्या आपल्या घटस्थापनेला का? त्याचं कारण ऐका. मातीचं मडकं असं दादा, जे आपल्याला शेवटच्या वेळेला आपल्या संग येतं. खरंय की नाही? तुम्ही कितीही पैसा कमवा या मोगरसमध्ये, कितीही कमवा, पैशाच्या बंडलच्या बंडल बांधा आणि तुमच्या लॉकरमध्ये जपून ठेवा, असं कधीच होणार नाही. एखादा श्रीमंत माणूस मेला, मग मेल्यानंतर त्याच्या अंगावर पैसे फेकतील असं कधीच होणार नाही. त्याच्या संगे गाडी जाईल असं कधीच होणार नाही. मग त्याच्या संगे फक्त मातीचं मडकं जाईल आणि तेच मातीचं मडकं पुढं चालत असतं. तेच मातीचं मडकं माणसाला जगायला शिकवतं. जगायला ऐका, काय जगायला शिकवतात तुम्ही? मातीचं मडकं पहा, कितीही गरमी असू द्या, कितीही थंडी असू द्या, कितीही उष्णता असू द्या, ते मातीचं मडकं पहा, सदैव थंड असतं सज्जन हो. तसंच माणसाचं डोकं देखील थंड असलं पाहिजे. गरमी असू द्या, उन्हाळा असू द्या, पावसाळा असू द्या, हिवाळा असू द्या, पण मातीचं मडकं सदा थंड असतं. त्याला विचारलं ना का रे थंड असतोस, ते सांगतं अरे माझी कालही माती आहे, माझी आजही माती आहे, माझी उद्या देखील मातीच होणार आहे. तर कशा करता गरम राहायचं, कशा करता गरम राहायचं? आणि म्हणून मातीचं मडकच घटाला बसवतात राजा. आणखीन पुढचं ऐका, त्या घटाच्या शेजारी दिवा लावतात. आणि दिवा काय शिकवतो महाराज, काय शिकवतो? दिवा अशी गोष्ट आहे, दिव्यानं तुम्हाला दिवा लावता येतो, बरोबर की नाही? दिव्यानं तुम्हाला दिवा लावता येतो, दिव्यानं तुम्ही अनेक दिवे लावू शकतात. मला जर एकानं विचारलं, मला तर एकानं विचारलं, महाराज हे दिवे लावतात कशाला घटा शेजारी? मी त्याला म्हटलं जिथं जिथं जाईन तिथं तिथं आग लावायला दिवे लावतात. बरोबर की नाही? तसं नाही महाराज. दिवा कशा करताय महाराज? आपल्या अंतःकरणामध्ये दिव्य ज्योती जागृत व्हावी आणि ती दिव्य ज्योती जागृत झाल्यानंतर ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो.
प्रेम की गंगा बहाते चलो.
ही माळ, घटाची जी माळ आहे, हे एक एक फूल, एक एक फूल, एक एक फूल, या फुलाची जशी माळ तयार होते. तुम्ही फुलाला देखील विचारा, दादा तुला फूल म्हणजे माळ बनायला किती कष्ट सोसावे लागतात? त्यावेळेस फुलाने सुंदर उत्तर दिलं, अरे देवाच्या गळ्यात पडण्याकरता मला आधी अंतःकरणाला सुई टोचून घ्यावा लागली, तेव्हा देवाच्या गळ्यामध्ये माझा हार तयार झाला. माणसाचं देखील जीवन असंच असावं आणि घटाच्या हाराप्रमाणे आपलं देखील जीवन असावं. त्या घटाभोवती जी जी धान्य आहे, सप्तधान्य आहेत, त्या सप्तधान्यापैकी जशी प्रत्येक धान्याचं जसं वेगवेगळं जीवन आहे, तसं माणसाचं जीवन देखील सुंदरपैकी फुलावं, त्या धान्याप्रमाणे फुलत जावं, असं माणसाचं जीवन असावं महाराज. हे घट आहे ना आपल्याला फार शिकवतो दादा, फार शिकवतो. असो माणसाच्या जीवनामध्ये माणूस काही सोबत घेऊन जात नाही. माणसासोबत ना पैसा येत ना धन दौलत येत, सगळं मोकळ्या हातानं येतो, मोकळ्या हातानं जातो. आणि मोकळ्या हाताने जात असताना दसऱ्याच्या दिवशी ज्या लाया असतात ना, दसऱ्याच्या दिवशी जशा लाया होतात ना, तशी माणसाच्या जीवनाची देखील लाई लाई होऊन जाते. आणि माणूस शेवटपर्यंत जगत असतो पैशाकरता. पैशामध्ये सुख नाही दादा, सुख एकाच गोष्टीत आहे, तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा
सुख जीवा, सुख जीवा,
आपुला तो एका देवा करून घ्यावा,
आपुला देव करणे घ्यावा,
आपुला तो
एक देव करुणी घ्यावा.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेणे बिना जीवा,
सुख नोहे.
तेणे बिना जीवा.
आपुला तो एक देव करून, एक एक देव करायचा महाराज. आता तुम्ही म्हणाल अनेक देव केले तर नाही जमणार का? भारतामध्ये, भारत देशामध्ये 33 कोटी देव आहेत, नव चामुंडा आहेत, नव खंडेराय आहेत. ऐका, पण एकच देव का करायला सांगितला? त्याचं एकमेव कारण असं आहे, अनेक देव देवता असताना, अनेक देवी देवता असताना अनेक देव आपलेसे नाही करायचे. एक एकच एक धरिला चित्ती आम्ही रखुमायेचा पते. बस एका विठ्ठलाला आपलंसं करायचं आणि मग तेने विन जीवा सुख नोहे. महाराज, देव आणि देवी वेगळे नाहीत, लक्षात घ्या.